नमस्कार. सर्वांना लागले प्रेमाची चाहूल, एकमेकांच्यात गुंतून हरवलेत मन. नंदिनी जीवा, काव्या पार्थ बघतायत संसाराची स्वप्न. नंदिनी पार्थला म्हणत असते, पार्थ म्हणजे तुम्ही स्वतःच्या संसाराला एक संधी द्यायचं ठरवलंय तर म्हणजे या 6 महिन्यात तुम्ही काव्याच्या मनात तुमच्याविषयी प्रेम जागं करणार आहात तर? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो, अशी तर माझी इच्छा आहे, पण खरोखर हे स्वप्न माझं पूर्ण होईल का? तेव्हा नंदिनी बोलते, ऑफकोर्स होणार, का होणार नाही? तुमचं आणि काव्याचं लग्न जर का टिकणार असेल तर मी तुम्हाला हवी ती मदत करायला तयार आहे. मला नाती टिकवायला खूप आवडतात. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी मला माहितीच होतं तुम्ही मला मदत करणार. नंदिनी खरं सांगू का, प्रेम म्हणजे काय असतं हे फक्त मला काव्यांकडे बघून कळालं. त्यांच्याकडे बघितल्यानंतरच समजलं की प्रेम म्हणजे नक्की काय, प्रेम कोणावरती करावं. खरं सांगायचं तर काव्यांमध्ये मी एवढा अडकलोय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, ते सांगायची गरजसुद्धा नाही, कारण तुमच्या डोळ्यांमध्ये काव्याविषयीचं प्रेम मला स्पष्ट दिसतंय. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. तेवढ्यात तिथे मानिनी आलेली असते आणि मानिनी बोलते, काय चालल्यात मित्रांच्या गप्पा? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काही नाही आई, नंदिनी जरा अपसेट होत्या म्हणून म्हटलं त्यांच्या शेजारी बसावं, कारण त्यांना त्यांच्या मित्राची गरज होती. पण आता मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती हसू आलंय. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पार्थ, नंदिनी तुम्ही जसे मित्र आहात ना तसे तुम्ही तुमच्या जोडीदाराचे सुद्धा मित्र व्हा की. खरं सांगू का, कोणत्याही नात्याची सुरुवात मैत्रीने केली तर ते नातं अगदी मजबूत होतं आणि खूपच टिकतं. त्यांच्यामध्ये विश्वास दृढ होतो आणि कायम तो विश्वास टिकून राहतो. नात्यामध्ये महत्त्वाचा काय असतो तर विश्वास. विश्वासाच्याच बळावरती ते नातं टिकून असतं. एकदा जर का तो विश्वास डगमगला ना तर ते नातंसुद्धा सैल होऊन जातं. हे ऐकताच चांगलाच धक्का नंदिनी आणि पार्थला बसलेला असतो. त्यावेळेला पार्थ मानिनीला बोलतो, आई आई मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेला मानिनी बोलते, बोल ना पार्थ. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई लग्न म्हणजे काही खेळ नाही, लग्नानंतर होऊच शकतं की प्रेम, याची मला खात्री पटली आहे. काव्याने जरी सुद्धा मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला असला तरीसुद्धा तुम्ही मगाशी बोललात ना, प्रेम तर 60-40 असूच शकतं. मग समजा काव्याचं प्रेम 40 आहे आणि माझं 60 आहे, तर मी प्रेमासाठी का प्रयत्न करायचा नाही? उद्या कदाचित ते प्रेम 50-50 सुद्धा होऊ शकतं. हे ऐकताच मानिनी बोलले, अगदी बरोबर पार्थ, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा लगेच मानिनी नंदिनीला बोलते, नंदिनी तू सुद्धा विचार कर, तुझ्यासुद्धा नात्यात तेच आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही आई, आमच्या नात्यात प्रेमच नाही आहे. 100% प्रेम माझं आहे, पण जीवाचं मात्र माझ्यावरती 40 काय 50 काय 30 सुद्धा प्रेम नाही.
तेव्हा मात्र मानिनी बोलते, नंदिनी तू असं का बोलतेस? तुला तुझ्या नात्याला एक संधी द्यायची नाही का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तुम्हाला खरंच वाटतं मला माझं नातं टिकवायचं नसेल? आई मला सुद्धा माझं नातं टिकवायचं आहे अगदी जबरदस्त, पण काय करू आई, मलाच कळत नाही, मला समजतच नाही आहे की काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार. आई सगळं काही संपलेलं आहे, पण आता मात्र सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणारच. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते आणि नंदिनी बेडरूममध्ये निघून जाते. इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी काय चाललंय तुझं? नंदिनी असं का वागतेस तू? तेव्हा नंदिनीची नजर तिथल्या पत्रावरती पडते आणि नंदिनी ते पत्र जीवाच्या हातात देत म्हणते, आता कोणतंही पत्र लिहायची गरज नाही, हे घ्या पत्र आणि परत असं पत्र लिहत जाऊ नका. पहिलं पत्र बघितलंय ना मी तुमचं, तुम्हाला माझ्यासोबत राहायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तुझा काहीतरी गैरसमज झालाय. नंदिनी ते पत्र तुझ्यासाठी नव्हतंच, अगं तू चुकीचं पत्र वाचलंस नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, काय म्हणजे ते पत्र चुकीचं होतं? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो नंदिनी ते पत्र चुकीचं होतं, ते पत्र वाचून तू गैरसमज करून घेतलेस नंदिनी, तू असं का करतेस नंदिनी, प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस नंदिनी, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, म्हणजे तुम्ही ते पत्र लिहिलंच नव्हतं तर? तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी जर का ते पत्र लिहिलं असतं तर मग मी तुझ्याशी बोललो असतो का? मी का खोटं बोलेन? मी ते पत्र लिहिलेलं नाही नंदिनी, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच बरं वाटतं, नंदिनी खूपच खुश होते. नंदिनी म्हणते, जीवा खरंच तुम्ही ते पत्र लिहिलं नाही? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी ते पत्र तुझ्यासाठी नव्हतंच. नंदिनी तू असा विचारच का करतेस? तू मुळात चुकीचा अर्थ काढलास आणि मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा तुम्हाला आधी हे सांगता आलं नाही का? आपलं प्रकरण घटस्फोटपर्यंत पोचलंच नसतं. तेव्हा मात्र जीवा बोलतो, बस झालं नंदिनी, एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही आता विचार करत नाही. नंदिनी तू असा विचारसुद्धा मनात आणू नकोस, प्लीज नंदिनी माझ्या मनाचा विचार कर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस झालं जीवा, मला सगळं काही समजलं, माझंच चुकलं, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही जीवा, मी उगाचच गैरसमज करून घेतला. आणि नंदिनी बाहेर पडून येते. तेव्हा नंदिनी खूपच खुश असते. नंदिनी म्हणते, खरंच माझंच चुकलं, म्हणजे मी जीवाबद्दल गैरसमज करून घेतला होता. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच नंदिनी खुश असते. त्यावेळेला पार्थ नंदिनीला विचारतो, नंदिनी कसला विचार करताय, म्हणजे तुम्ही खूपच खुश आहात म्हणून विचारलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कसला नाही.
त्यावेळेला लगेच
पार्थ बोलतो, नंदिनी सांगा ना मला, मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं खरं सांगू? खरंच सांगते.
खरं सांगायचं तर मला खूपच बरं वाटतंय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र खरंच सांगते ते म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा जीवाने मला ते पत्र लिहिलंच नव्हतं. खरं तर ते पत्र मला कुणी लिहिलं ते माहितीच नाही आणि ते पत्र माझ्यासाठी नव्हतंच, माझंच चुकलं. तेव्हा मात्र लगेच पार्थ बोलतो, बघितलं नंदिनी, बघितलं, शेवटी सगळं काही नीटच झालं ना. आता तुम्हीसुद्धा तुमच्या लग्नाला एक चान्स द्या, तुम्हीसुद्धा 6 महिन्यात जीवा कसा तुमचा होईल हे बघा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो नक्कीच, मला खूपच आनंद होईल आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच आनंद झालाय. खरं सांगायचं तर तुम्ही तुमच्या संसाराला एक संधी द्या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मी माझ्या संसाराला एक संधी देणार, मी परत एकदा जीवाचं मन जिंकण्याचं काम करणार. पण खरोखर जीवाने सुद्धा तशी तयारी दाखवली पाहिजे. त्यावेळेला लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, नंदिनी तुमच्यातसुद्धा 60-40च आहे, लक्षात ठेवा. तेव्हा नंदिनी बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही पार्थ, मी आता माझं प्रेम जिंकण्याचा प्रयत्न करणारच आणि तोही 100%. तुम्ही काळजी करायची गरजच नाही नंदिनी, आता सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, हो आता सगळं काही नीटच होणार याची मला खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर 60-40 असलेलं प्रेम हे जिंकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.